Hindi Marathi City News.
Maharashtra सरकारचा 2 सप्टेंबर 2025चा जीआर रद्द करण्याच्या मागणीसाठी 10 ऑक्टोबरला ओबीसी समाजाचा नागपुरात महामोर्चा. महाराष्ट्र सरकारने 2 सप्टेंबर 2025 रोजी मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करण्यासाठी जो काळा जीआर काढला आहे, त्याच्या निषेधार्थ हा महामोर्चा काढण्यात येत आहे. या जीआरमुळे संपूर्ण ओबीसी समाजाची सामाजिक, आर्थिक व राजकीय हानी होणार असल्याचा आणि ओबीसी समाजाच्या अस्तित्वाचा, न्याय, हक्क आणि अधिकाराचा प्रश्न निर्माण झाला असल्याचा दावा करण्यात आला आहे. हजारो वर्षापासूनच्या लढ्यातून मिळालेले आरक्षण, शिक्षण, सरकारी नोकऱ्या, राजकीय प्रतिनिधित्व हे सर्व एका जीआरमुळे संपुष्टात येण्याची भीती या मोर्चात सहभागी होणाऱ्या ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी बांधवांनी आणि भगिनींनी व्यक्त केलेली आहे. या जीआरला ओबीसींच्या मूलभूत हक्कांवर जाणीवपूर्वक खेळलेला कुटील डाव मानण्यात आलाय. हा जीआर केवळ वर्तमानावरच नाही, तर भविष्यावरही दिवसाढवळ्या घातलेला दरोडा आहे. त्यांच्या मते सरकारने पूर्वजांनी संघर्षातून मिळवलेले हक्क आणि अधिकार एका क्षणात हिसकावून प्रभावशाली समाजाला बहाल केले आहे. त्यामुळे हा जीआर रद्द करण्यासाठी रस्त्यावर उतरून एकजुटीने मोठी लढाई लढण्याची आवश्यकता आहे. देशात मंडल आयोग लागू होऊन 35 वर्ष झाली तरीही महाराष्ट्रातील ओबीसींना लोकसंख्येच्या प्रमाणात पुरेसे आरक्षण कधीच मिळालेले नाही. देशात ओबीसी समाजाची लोकसंख्या 54 टक्क्यांपेक्षा अधिक असूनही त्यांच्या वाट्याला केवळ 27% आरक्षण आले आहे. हा महामोर्चा दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता नागपूर येथील यशवंत स्टेडियम ते संविधान चौक असा राहणार आहे. राज्य सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी काढलेले शासन निर्णयावरून राज्यात मोठा वाद निर्माण झाला आहे. हैदराबाद गॅझेटमधील नोंदीचा आधार घेत मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची तरतूद या जीआरमध्ये असल्याचा दावा केला जात आहे, ज्याला ओबीसी संघटनांनी जोरदार विरोध दर्शवलाय. या जीआरनुसार इतर जातींसाठी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी जी प्रचलित आणि कायदेशीर प्रक्रिया आहे, तिचे पालन करण्याची आवश्यकता न ठेवता गाव पातळीवर असंविधानिक समिती तयार करून केवळ नातेसंबंधाच्या आधारावर मराठा समाजाला प्रमाणपत्रे वितरित करण्यात येणार असल्याबद्दल ओबीसी नेत्यांनी तीव्र आक्षेप घेतलाय. ओबीसी समाजाच्या आरक्षणावर या निर्णयामुळे विपरीत परिणाम होईल. सरकारला मराठ्यांबद्दल एवढे प्रेम का उफाळून आले आहे हेच कळत नाही, अशी टीका ओबीसी वर्गातून होत आहे. ओबीसी नेत्यांचे नागपूर मोर्चासाठी आवाहन. या पार्श्वभूमीवर ओबीसी काँग्रेसचे प्रदेश कोअर कमिटी सदस्य इतर प्रकाश जानकर यांनी ओबीसी समाजाला नागपूर येथील मोर्चासाठी एकजुटीने सहभागी होण्याचे कळकळीचे आवाहन केले आहे. जिल्ह्यातील ओबीसीमधील सर्व जाती घटकांनी ही लढत आपल्या मुलाबाळांचे भविष्य वाचवण्यासाठी आहे असे समजून या मोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन जानकर यांनी केले आहे. या वादग्रस्त जीआरमुळे ओबीसी समाजाच्या हक्कांवर गदा येत असल्याचा त्यांचा आरोप आहे. या सरकारी निर्णयावर मराठा आणि ओबीसी समाज आता आमनेसामने आल्याचे चित्र असून नागपूरमधील मोर्चा या लढ्याची पुढील दिशा ठरण्याची शक्यता आहे.
ओबीसी समाजाच्या त्यांच्या हक्कासाठी एक मोर्चाचे आयोजन केलेले आहे. हा मोर्चा विदर्भस्तरीय असला तरी विदर्भाच्या बाहेरील जिल्ह्यातले लोकसुद्धा तिथे येणार आहेत. हा मोर्चा एकंदरीत ओबीसीवर जो अन्याय झालेला आहे, मराठा समाज यांच्या ओबीसी करण्यासाठी त्यांना कुणबी मराठा, मराठा कुणबी असे शब्द जोडून त्यांना कुणब्यामध्ये, कुणब्यांच्या ओबीसीमध्ये कुणबी म्हणून घुसवण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याला आधार त्यांनी हैदराबाद गॅझेटियन घेतलेला आहे आणि हैदराबाद गॅझेटियनमध्ये तसा उल्लेख असेल आणि त्याच्या आधारावर जर मराठ्यांना जर रिझर्वेशन दिलं याच्यामध्ये ओबीसीमध्ये तर असंख्य जवळपास 1 ते 1.5 कोटी लोक या ओबीसीमध्ये समाविष्ट होतील. आणि आज मराठा समाज हा सगळ्या दृष्टीनं सुदृढ आहे. सामाजिक घडीसुद्धा मराठ्याची जास्त आहे आणि कायद्याप्रमाणे आणि सामाजिक अभ्यासाप्रमाणे एकाही तत्त्वज्ञानाने म्हटलेलं नाही की मराठा हा ओबीसी. म्हणून मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करू शकतो, यवतमाळ जिल्ह्यातल्या सर्व लोकांना, की दिनांक 10 ऑक्टोबर रोजी माननीय विजय वडेट्टीवार साहेब यांच्या नेतृत्वात पक्षविरहित असा हा मोर्चा त्या ठिकाणी निघणार आहे आणि त्यांना प्रतिसाद द्यावा आणि त्या मोर्चाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे मी सर्वांना आवाहन करतो.
Hindi Marathi city news.